Ranjana ki Rasoiमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण बनवणार आहोत पालक आणि सालीसकट मुगाची डाळ याच्यापासून एक स्वादिष्ट भाजी, स्वादिष्ट आणि चवदार. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. पालक, ही भिजवलेली मुगाची डाळ, अगदी सालीसकट डाळ आहे, एक चार तास तरी भिजली पाहिजेत. अर्धा टोमॅटो, अर्धा कांदा, दोन मिरच्या, थोडंसं आलं आणि लसूण. आता आपण हा पालक स्वच्छ धुवून चिरून घ्यायचा आणि सर्व साहित्य इथं कुकरमध्ये टाकून उकडून घ्यायचं. हे देठ वगैरे घालून आपण अशी बारीक पालक चिरून घ्यायची, अशी स्वच्छ धुवून घ्यायची आणि चिरून घ्यायची. पालक अत्यंत पौष्टिक असतात ह्या पालेभाज्या. आता उन्हाळा सुरू होतोय, मग पालेभाज्या खायच्या. पालेभाज्या दुपारच्या जेवणात ताक असावं, जेणेकरून उष्णतेचा त्रास होणार नाही आपल्याला. मी असा इतका पालक व्यवस्थित चिरून घेतलेला आहे आणि ह्या दोन मिरच्या तुकडे करून त्याच्यामध्ये टाकायचं. गॅस चालू करून घ्यायचा. थोडं पाणी टाकायचं. पाण्यामध्ये आपण टाकणार आहोत ही सालीसकट असलेली मुगाची डाळ हिरवी. आणि हा आपला पालक.
तुम्हाला जेवढी बनवायची तेवढं तुम्ही, जितके तुमच्या घरी माणसं असतील, जेवढा परिवार असेल त्याच्यानुसार तुम्ही हे पदार्थ वाढवू शकता. दोन मिरच्या, टॅमॅटो, कांदा, थोडीशी लसूण टाकली मी आणि थोडंसं आलं. बाकी आपण फोडणीत घालणारच आहोत. याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, जेणेकरून कुकरमधून आपला कुठलाही पदार्थ बाहेर नाही आला पाहिजे. कुठल्याही डाळी किंवा कोणतेही उकडणारे पदार्थ करते वेळी थोडंसं तेल घालायचं. आणि हे मीठ, उकडते वेळी मीठ घातलं की पदार्थाला व्यवस्थित लागतं. हे असं एक दोन शिट्ट्या देऊन घ्यायच्या कुकरला. आता आपण कुकरचं झाकण आपण आता कुकरला झाकण लावून बंद केले. बरोबर दोन शिट्ट्या दिल्यानंतर थंड झाल्यानंतर मग पुढची फोडणी करू आपण. आता आपण हा पालक उघडून बघूया व्यवस्थित शिजलाय का. आपला पालक खूप छान शिजलेला आहे, हे बघा दिसतंय चांगलं. आता असं हटवून घ्यायचं. व्यवस्थित शिजलेला आहे पालक. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया. हा कांदा, जिरे आणि मोहरी हे चांगलं परतवून घ्यायचं असं व्यवस्थित. गॅस बारीकच ठेवायचा. कधीही फोडणी करते वेळी जास्त मोठा गॅस नाही ठेवायचा. तर आपण हे थोडंसं आलं लसूण कुटून घेतलंय, फोडणीत टाकूया.
याच्यामध्ये मी घातलेलं आहे लाल कोल्हापुरी दोन चमचे मसाला. हे बघा, हा आमचा मसाला आहे. हळद आणि धना पावडर. मगाशी आपण मीठ घातलं होतं. आता हे पालकचं घोटून घेतलेले पालक आणि मुगाची डाळ आपण आता याच्यामध्ये घालू. वास, फोडणीचा वास खूप छान आलेला आहे, तडका एकदम. आता ह्याला शिजू द्यायचं दोन मिनटं. आणि याच्यामध्ये मी घालणार आहे फक्त एक चमचा. मी तूप तेल खूप कमी घातलं होतं म्हणून मी हे साजूक तूप घालते, एक चमचा. आता याला मंद गॅसवर व्यवस्थित शिजू द्यायचं, एक पाच मिनटं बरोबर शिजू द्यायचं. ही पहा मैत्रिणींनो, आपली भाजी खूप छान अशी दाटसर तयार झालेली आहे. आपण याच्यामध्ये कुठलेही वेगळे पदार्थ काही घातलेले नाही किंवा कूट किंवा असलं काही घातलेलं नाही. प्रत्येक भाजीमध्ये कूट घालायचं नाही, काही भाज्या अशा पण करायच्या. आपण याच्यामध्ये हिरवी मुगाची डाळ, सालीसकट आणि पालक, कांदा, टोमॅटो असं सगळं साहित्य घातलेलं आहे. त्यामुळे भाजी खूप सुंदर आणि स्वादिष्ट झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त, खूप छान आपली तयार झालेली आहे पालकची भाजी चपाती. आणि मी हाताने असं व्यवस्थित ढवळून बनवलेलं ताक खाण्यासाठी तयार. हे पहा, मस्त. तर मैत्रिणींनो, Ranjana ki Rasoiला चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि तुम्ही बनवून खा आणि मलाही सांगा. स्वादिष्ट खा, हेल्दी राहा. Take care, thank you.